नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर lagnananantrhoilchprem मालिकेचे डान्स रिहर्सल म्हणजे प्रॅक्टिस सुरू आहे. नंदिनी आणि जीवा आहेत माझ्यासोबत. जोडी अशी स्वॅप झाली आहे, कळतंय आता. बरं, अ, जे काही मालिकेत होतंय ते समजेलच, पण आज इथे डान्स रिहर्सल होते, किती मजा येते. आणि मागच्या वेळेला रेड कार्पेटवर गेस्ट म्हणून आलेले आहेत किंवा नवीन अ, नवखे होतात परिवारात आणि या वेळेला डान्स करणार आहात, कसं वाटतंय हे सगळं?
नाही, खूप मस्त वाटतंय. अं, एकतर जसं प्रोमोमध्येच प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणेच स्टोरी असणार आहे आणि त्याप्रमाणेच गोष्टी घडल्या आहेत सिरियलमध्ये. आणि आता फायनली नंदिनी आणि जीवा हे एकत्र अ, एक रोमॅन्टिक ऍक्ट करणार आहेत. डान्स म्हटलं की आम्ही खरंच खूप एक्साइट असतो ते करण्यासाठी. पहिला आम्हाला असं वाटतं, अरे कधी आमचा डान्स असणार काय, असं काही होत नाही आमचं.
एक्साइट कम भीती असते.
मी तेच म्हटलं, एक्साइटेड असतो. मी म्हटलं
ते असं असतं की यार, अरे हा दिवस आला आता काय, कधी एकदा ती एकोणीस तारीख निघून जाते असं होतं आयुष्यात.
नाही, नाही, तो म्हणतोय because तो असं का म्हणतोय ते मी सांगते, कारण की आम्ही खरोखर खूप काम करतोय. आमचं हेवी सीन्स आहेत आणि हेवी शूट सगळं सुरू आहे.
हो.
म्हणजे आम्ही अ, आवाज सगळ्यांचे जवळजवळ बसलेले आहेत सेटवर, त्यामुळे आम्हाला असं होतं की जे काही आपण करतोय ते चांगलं झालं पाहिजे आणि त्यामुळे आम्हाला वेळ पण मिळत नाही रिहर्सलला. सो त्यातल्या त्यात आज आम्ही वेळ काढून आलोय आणि ते एक बॅक ऑफ the mind असं ना की अरे कसं होईल कसं होईल, तर ते त्याच्या मागे आहे.
हो.
हां.
एक मालिका सुरू असते, मग त्याच्यातून असा मस्तच वेळ थोडं थोडं मस्त छान वाटत असेल की काहीतरी वेगळं करायला मिळतं त्याच्यासाठी. आता डान्स रिहर्सल सुरू झाली आहे, कसं वाटतंय, जमतंय, छान बसलंय?
ते आता प्रेक्षकच ठरवतील <laughs> की जमतंय की नाही यांना, पण आम्ही प्रयत्न तर नक्कीच करतोय. आणि अ, मुळात आम्ही दोघे पहिल्यांदा अ, करतोय एकत्र.
हो.
एकत्र.
सो तेवढं ट्युनिंग आमचं म्हणजे आमचं आहे, आम्ही बोलतो वगैरे, पण परफॉर्म एकत्र कधीच केलं नसल्यामुळे थोडंसं आम्हाला, पण आम्ही जमावून आणलं म्हणजे.
हा, तो एक हो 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 एक्झॅक्टली. थोडा वेळ जातो ना की लिफ्ट्स आहेत, लिफ्टला एकमेकांचं टायमिंग मॅच व्हावं लागतं वगैरे किंवा हो हो, हो.
आणि मी चांगली you know <laughs> अरे अरे नाही नाही
नाही, नाही, मृणाल खरंच छान डान्स करते.
आम्ही काल अ, एका ठिकाणी प्रमोशनला गेलो होतो संभाजीनगरला.
हा.
सो तिथे अ, त्यांनी अचानक मृणालला डान्स करण्यासाठी ओढलं त्या सगळ्यांनी. तर मला असं झालं की अरे बापरे, आता पण ती खरंच त्या त्या सगळ्यांपेक्षा छान नाचत होती.
नाही, आणि त्याला हायचं झालं की चला आपला डान्स तरी बरा होईल.
आणि मग <laughs> नाही नाही, मला असं झालं की नशीब मला नाही घेतलं.
नाही, पण तोही छान नाचतो.
<laughs>
नाही, मुळात प्रत्येकाला डान्स येतच असतो. डान्स न येण्यासारखं असं काही नसतं. आपण रिहर्सल आम्हाला अजून मिळाली तर बेस्ट होऊ शकेल असं.
सांगूया आपण हे की जरा आम्हाला
<laughs>
बरं, तू आता काही शूट केलंयस का आम्ही रिहर्सल? जरा छान लाव, जे चुकलंय ते लावून येतोस.
चांगलं लाव. <laughs>
<laughs>
म्हणजे असं वाटलं का काय नाचतायत वगैरे.
हो, म्हणजे ते ते लावशील आणि वे बघून नको बाबा बघायला यांचं.
असं नाही करणार आहे कोणी, कारण इतकं छान आणि सुंदर गाणं आहे. कोरिओग्राफर सुद्धा तितकेच छान आहेत आणि मस्त शिकवतायत तुम्हाला नक्कीच.
हो, नाही, कोरिओग्राफर्स छानच आहेत आणि इनफॅक्ट आत्ताही हा डान्स आम्ही ब- बघताना खूप इझी वाटत होता आम्हाला तो मोबाईलवरती की अरे खूप सोपं आहे वगैरे.
खरंच.
इथे आल्यानंतर कळलं की नाही यार, ते टर्न्स आहेत किंवा लिफ्ट आहे किंवा ते टायमिंग मॅच होणं, ती पडणार हातात मी तिला कॅच करणं किंवा ती जाणं वगैरे, तो शब्दांवरती ह्या सगळ्या गोष्टी करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे. पण त्या दोघांनी इतकं छान पद्धतीने समजावून सांगितलं की दोन तासात ऍटलिस्ट आमचा एक डान्स बसलाय आता. ऑफकोर्स ते रिहर्सल खूप करावी लागणार आहे आम्हाला, पण ते खूप छान कॉर्डिनेट करते.
बरं, किती डान्स आहेत नेमके? दोनच आहेत की दोन आहेत की अजून?
तुला काय करायचंय म्हणजे <laughs> आम्हाला काय काय म्हणजे
मला
नाही, मी सांगते सांगते. हे बघ, आमचे दोन आहेत. माझा आणि माझी जी बहीण आहे काव्या, म्हणजे ज्ञानदा आपली, तर ज्ञानदाचा आणि माझा एक देवी ऍक्ट आहे.
ज्ञानदाचा.
त्यात सगळ्याच मला वाटतं लेड आर्टिस्ट आहेत, सगळ्या ऍक्ट्रेसेस आहेत.
नायिका आहे. हा.
आणि अ, असं आहे. आणि हा त्या दोघांचा कपल डान्स आहे, अ, पार्थ आणि
हो.
पार्थ आणि काव्या.
काव्याचा. सो असे आम्ही आमच्या मालिकेतनं चौघे जण करतो.
हो, आणि म- मृणाल अजून एक सरप्राईज देईल तुम्हाला, जे तुम्हाला त्या अवॉर्ड मध्ये दिसेल.
हा,
खूप इंटरेस्टिंग सरप्राईज आहे.
बाबा रे बाबा. <laughs>
ऑफकोर्स त्यातलं काहीच रिव्हील नाही कर- होणार आता, पण अं, ते अवॉर्ड्स बघताना तुम्हाला नक्कीच लक्षात येईल किंवा प्रोमोज येतील तेव्हा तुमच्या लक्षात येईल.
हा.
पण त्यासाठी बघायला विसरू नका
स्टार परिवार अवॉर्ड्स, तारीख, अ, वेळ अ, लवकरच तुम्हाला स्टार प्रवाहावरती कळेल.
आणि बघायला विसरू नका lagnananantrhoilchprem, संध्याकाळी सात वाजता सोमवार ते शनिवार आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर.
ते महत्वाचं आहे.
हा, <laughs>
<laughs>
Thank you so much.
thank you so much.